जय महाराष्ट्र, जय खानदेश मित्रांनो. मित्रांनो, काही दिवसापूर्वी तुम्हाला माहिती असणार आहे, आपण एक व्हिडिओ टाकला होता, चलान आला होता. म्हणजे जो आपला नंबर नसूनही तो आपल्या नंबरवरती आला होता आणि आपला नंबर त्याच्यामध्ये टाकण्यात आला होता. तो प्रॉब्लेम आता आपला सॉल्व्ह झालेला आहे. आणि तो प्रॉब्लेम सॉल्व्ह कसा झाला आहे? सोशल मीडियाच्या माध्यमातून मित्रांनो. अं, जनतेने साथ दिल्यामुळे हा आपला प्रॉब्लेम सॉल्व्ह झालेला आहे. बघू शकता, आपल्याला मेसेज आलेला आहे की तुमचा चलान हा रद्द करण्यात आलेला आहे. आमचा तर आमचा नव्हताच तो. हे सर्व साकार कसं झालंय मित्रांनो? तुमच्या सहकार्यांमुळे. मित्रांनो, आपला व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर तुम्हाला सांगतो, अजून एक अशाच प्रकारे घटना घडलेली आहे. हे बघू शकता, त्यांनी आम्हाला मेसेज केला, अं, माझा सेम प्रॉब्लेम झाला आहे. चाललं काय मला काय कळत नाही. सेम प्रॉब्लेम म्हणजे आपल्यासोबत जसं आपल्या आपण दाखवलं होतं की गाडी दुसऱ्याची आणि दुसऱ्याच गाडीला चलान आपण दाखवलं होतं मित्रांनो. सर्व ड्रायव्हर बांधवांना नमती आहे मित्रांनो. आपण कसं आहे माहिती आहे का, आ बैल मुझे मार याप्रमाणे करून घेत आहे. त्यामुळे ना मी काय म्हणतो मित्रांनो, आपण आपल्या गाडीचे paper, insurance, P U C, driving licence, permit, सर्व कागदपत्र हे क्लिअर करून घ्यावे, जेणेकरून एवढा मोठा चलान पडणार नाही मित्रांनो. रुपयाचं ड्रायव्हिंग लायसन रिन्यू होतं, कशाला पाच हजार भरता मित्रांनो? ड्रायव्हिंग लायसन रिन्यू करून घ्यावे. ड्रायव्हर बांधवांना विनंती आहे, त्यांनी आपली का गाडीचे कागदपत्र क्लिअर करावे. आणि सर्व पोलीस बांधवांना विनंती आहे, ड्रायव्हर बांधव हा ड्रायव्हर आणि शेतकरी हे दोन आहे ना आधारस्तंभ आहेत. या आधारस्तंभामुळे ना शेतकऱ्यामुळे शेतीतील पीक शेतकरी पिकवायचं काम करतो आणि ड्रायव्हर हा उलाढाल करण्याचं काम करत असतो. हे दोन आधारस्तंभ आहेत, म्हणून ड्रायव्हरला सहकार्य करावे. पण एकच सांगतोय, साहेबांची चुकी कुठे झाली होती? त्याला ऑर्डर दिली असतानाही तो थांबला नाही. म्हणजे साडेसातशे रुपये साहेबांनी जाणून बुजून जी फाईन लावली होती ती चुकीची होती मित्रांनो, बरोबर आहे का? साहेबांनी जी साडेसातशे तो थांबला नाही, असे करू नये ना, कृपया करून कुठल्याही ड्रायव्हरला हे करू नका मी साहेब, कारण की दिवसा तो साडेसातशे म्हणजे हजार रुपये दिवसाभरातनं कमवतो, त्याच्यात साडेसातशे तुम्ही जर अशी जर खोटी चलान लावली तर त्याचा जीव कसा काय म्हणत असेल ते विचार करा साहेब. जर तो नक्कीच थांबला नसेल तर नक्की लावा, तो थांबलेला आहे, ड्रायव्हिंग लायसन्स चेक केलेला आहे. हा, तुम्ही तुम्हाला दिसतंय ड्रायव्हिंग व्हॅलिडिटी संपलेली आहे. हा, खुल्लेआम दिसतंय आणि तुम्ही म्हणता त्यांनी ऑर्डर मानलीच नाही, तर काय म्हणावं? सर्व बा बांधवांना नम्र विनंती आहे, त्यांनी आपले कागदपत्र क्लिअर करावे आणि अन्याय होत असेल तिथं नक्की आवाज मी उच- उचलायला तयार होईल. मी येईल तुमच्या साईड. आपला YouTube channel Sairaj eight seven तुमच्या मागे खंबीरपणे उभ्या राहील सोशल मीडियाच्या माध्यमातून. समजलंय? कुठेही अन्याय असं होत असला, कुठ कुठलाही अन्याय असू द्या, त्याच्यासाठी वाचा फोडण्यासाठी Sairaj eight seven नेहमी पुढाकार घेईल. आपल्या चॅनेलला सपोर्ट करा. आपण सबस्क्राईब केलेलं नसेल, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि आपला व्हिडिओ जास्तीत जास्त व्हायरल झाल्यामुळे आणि ज्या जनतेने साथ दिली आहे त्यांचे मनपूर्वक आभार. असाच सपोर्ट राहू द्या आणि कधीही संकट आले तर मॅसेज करा. आपण संघर्षाला साथ देणारा माणूस आहे. धन्यवाद मित्रांनो.